ही इथे बसून मोबाईलवर टाइमपास करते, रील्स बघते.
रील्स नाही बघत आहे रे, डॉक्युमेंट शोधते.
मग तर काही नाश्ता करायला जातो आता मी. फ्रेश वगैरे झालेलं आहे, आंघोळ वगैरे झालेली आहे आणि इथे मम्मी पोहे बनवते, दाखवतो तुम्हाला. हा बघा.
कोणाशी बडबड करणार ना, कोणाशी गप्पा मारत बसू, कोणाला बडबड करणार, हा बोलतच नाही तर. ह्याला दुसरं भांडायला पण मला खूप आवडतं, पण हा आता बरं नाही, सो त्याच्यामुळे त्याला मीच अरे तर मी इस्त्री करते, तू आराम कर.
गुड मॉर्निंग गाईज. तर आज आहे संडे, तुम्हाला माहितीच आहे. आणि बघा इथे सोनू बसली आहे बाजूला. ऐ हा ना, आज काय आता नाश्त्याची तयारी चालली आहे. पोहे बनवते मम्मी आणि बाकी तर काय नॉर्मल आहे. तयारी सगळ्यांची झालेली आहे, आंघोळ वगैरे सगळे फ्रेश झालेले आहे. बट आता मम्मी पोहे करते नाश्त्याला आणि ही इथे बसून मोबाईलवर टाइमपास करते, रील्स बघते.
रील्स नाही बघत आहे रे, डॉक्युमेंट शोधते.
मग तर काही नाश्ता करायला जातो आता मी. फ्रेश वगैरे झालेलं आहे, आंघोळ वगैरे झालेली आहे आणि इथे मम्मी पोहे बनवते, दाखवतो तुम्हाला. हा बघा, इथे पोह्यांची तयारी चाललेली आहे नाश्त्याची. नाश्ता करून घेतो, मग तुम्हाला भेटतो थोड्या वेळाने. आणि ते मम्मी पण सगळी घरातले आंघोळ वेगळं करून फ्रेश झालेले आहेत. फक्त आता नाश्ता करायचं बाकी आहे, तर नाश्ता करून घेतो, मग तुम्हाला भेटतो मग. तर काय नाश्ता करायला बसलो आहे. हे बघा मम्मी पण इथे आहे, सोनल आहे आणि इथे पोहे विथ शेव. तर मम्मी पण घेते आपल्यासाठी, स्वतःसाठी. तर नाश्ता करतो, मग थोड्या वेळानंतर जेवायच्या टायमाला तुम्हाला भेटतो आणि तेव्हा टाईम झाला जेवणासाठी. तर चला थोड्या वेळाने भेटतो. आज तर संडे आहे, असंच दिवस जाणार आहे माझा पूर्ण खाण्यापिण्यामध्ये आणि या लोकांबरोबर. हे अशी का चालली मागे? तर चला पोहे खाऊन घेतो, मग तुम्हाला भेटतो.
आज फ्रेंड्स मी व्लॉग एंड करते आहे, कारण की कुठे गेला हा पोरगा बघा, त्याला बघा गालाला काय करून करून बसलाय. काय मारला बिरला नाही बाबा आम्ही. काय बोलणार आहेस गाईजला?
काय बोलू, मला बोलायला नाही होत.
ॲक्च्युली त्याला बोलायला होत नाही आणि त्यालाच मी सांगते इस्त्री करायला. मला तिथे कपड्यांचं पण आवरायचं आहे. म्हणजे आज काय तो बोलणार नाही, आज काहीच नाही बोलणार ना, मग आज मीच बोलणार आहे. आज शांती मला पण.
डॉक्टरकडे घेऊन जाऊया तुला, डॉक्टरकडे जाऊया उद्या. ॲक्च्युली त्याला घशामध्ये छाले नाही आलेत पण फोड्या आल्यात, तर त्याच्यामुळे त्याला छाले म्हणजे इथे येतात ते फोड्या दिसल्या मला तुला ना.
आणि थोडं एकच
हां सॉरी, मला सवय नाही बाबा कॅमेरा पकडायची. हाच कॅमेरा पकडतो, हाच म्हणजे मला बडबड करायला खूप आवडतं. कॅमेरा हाच पकडतो म्हणून मला बोलायला आवडतं. हे असं कॅमेरा पकडून एवढं तासन तास पकडून बसायचं म्हणजे कसं हसतं बघा, बघा कसं हसतंय बघा इथून, किती लाजतंय.
तासन तास थोडी पकडायचं.
अरे मग असं पकडायला तरी मला मी पकडू इथे बघू बोलू की तिथं बोलू, मी कोणाला बोलू?
तासन तास दोन्हीकडे बोलायचं असतं.
काय मशिरी लावतोस की काय? हां तोंडात मशिरी वाटतं.
हो मच्छरी आहे, मच्छरी लावलोय मी.
हां बघ. हां आज काय जास्तच खाल्लंच वाटतं गरम.
जवळा जास्त झाला.
जवळा जवळा खाल्ला आहे नवऱ्याने आज, त्याच्यामुळे त्याला जास्त झालं. म्हणजे आज काय बोलणार नाही. <laughs> ॲक्शन करून दाखवतो मी तिथून आरशातून बघते त्याला, मला काही इथून दिसणार नाही ना, मला काही सवय नाही एवढं बडबड करायची. अशी बडबड करते मी ह्याला, पण हाच बोलणार नाही मग मी कोणाशी बडबड करणार ना, कोणाशी गप्पा मारत बसू, कोणाला बडबड करणार, हा बोलतच नाही तर. ह्याला आणि दुसरं भांडायला पण मला खूप आवडतं, पण हा आता बरं नाही, सो त्याच्यामुळे त्याला मीच आणि तर मिस्त्री करते, तू आराम कर. काय रे बघा त्याला हा पण बोलायला होत नाही एवढं त्याला ॲक्च्युली होतं आहे त्रास थोडा. अच्छा आसूच आहे, असं का झालं? माझा फोन मध्येच बंद झाला होता, मध्येच हे झालं. हळू करू का मिस्त्री? आज बोलणार नाही, म्हणजे आज एक शब्द बोलणार नाही तुमच्यासोबत. ठीक आहे, सो मी काही जास्त बडबड करणार नाही बाबा. आता आता काय बोलायचं असतं ते बोल, बाय बोलायचं, ठेवून देऊ, बोलत जाऊ. आता काय बोलतो तू? बडबड करत नाही तो तर बडबड करत नाही, मी कोणासोबत बडबड करणार? समोर समोर कोण असेल तर बडबड करणार ना, असं काय बडबड बडबड करत बसू, पागल समजतील मला सगळे.
कशावर बोल.
हां शाळेत थुकून येतोय वाटतं तो, औषध टाकलं असेल. मी पाहिजे इस्त्री करून घेते जरा, त्याला इस्त्री करायला लावली त्याचेच कपडे. काय झालं तुला?
तेरे से कुछ नहीं होने वाला है।
अम्मा
तो क्या तेरे कुछ होने वाला नहीं है भाई, मेरे को ही उठना पड़ने का मार्केट में. क्या है इसको कुछ आता ही नहीं, ज़्यादा ब्लॉगिंग करने को नहीं आ रहा तेरे को. क्या कर रही तू ऐसा?
नहीं, मैंने बराबर कैमरा नहीं पकड़ा.
कुछ नहीं बराबर पकड़ा, कुछ बराबर पकड़ रही नहीं है, कुछ नहीं कर रही तू, सिर्फ बोल बच्चन कर रही खाली पकड़ का क्या ऐसा ब्लॉग बनने का वैसा ब्लॉग बनने का.
ए हमको आता है यार, ज़्यादा बोल मत.
क्या आता है तेरे को? क्या आता है?
अभी मुंह में क्या है, अभी खुल गया वो मुंह तेरा.
अभी खुल गया ना, तो ज़्यादा बोल रही थी इसलिए तेरे को मुंह बंद करने के लिए मैं आया. दर्द कर रहा रहेगा तो फिर मैं बोलेगा, समझी गया?
डॉक्टरकडे जाऊया पहिला.
हाँ जाऊया.
आज मॅच होती, सांगितलंच नाही.
हो मॅच होती आणि मी स्वतःच विसरलो मॅच होती ती.
मग आता तेव्हा सगळे जिंकल्याच्या नंतर माहिती पडला की, तेव्हा आम्हाला माहिती पडला की मॅच होती आणि जिंकले.
जेव्हा फटाके फुटायला लागले तेव्हा मला माहिती पडलं की मॅच होती. आणि थोडा मी आज वियर्ड दिसत असेल कारण की तेल टाकलंय आणि पूर्णपणे वेगळाच दिसतोय मी असं तुम्हाला वाटत असेल.
दिसू दे वेगळा, काय आहे त्याच्यात वेगळा काय? बरं नाही ना तर तेल बिल टाकलं तर काय होतं? काय ते लोक तेल नाही टाकत
जा इस्त्री कर जा.
इथे करून
तर चला गाईस, ही अशीच बकबक करत राहणार. मी बोलत नव्हतो तर चान्स मला ती मस्त बोलायचं माझ्याबरोबर. मी बोलत नाही तिचं मजा चालली होती मस्त आणि आता बोलायला लागलं तर गप झाली. बघितलं, ही अशी नाटकं तिची हमेशाची, हमेशा असंच करणार. मी बोलायला लागलो ना कीच गप बसते. ए पोरी
काय करणार? नवऱ्याला काय बोललं तरी ऐकवतात, नाही बोललं तरी पण ऐकवतात.
असं आहे का?
मग त्यांना
नवऱ्याला काय बोलायचंच नाही, नवऱ्याला रिस्पेक्ट द्यायचा असतो. Take respect, give respect, take respect.
हा आता आता रिस्पेक्ट देते ना, तर तू बघ काय कर.
आहो म्हण, आहो म्हणून हाक मारायची.
हा हा तुला अहो म्हणून बोलते बघ, बघ समजेलच तुला. नवरा किती पण बायकोची रिस्पेक्ट नको करते, पण नवऱ्याला कोण काय बोलणार नाही.
बस. मी कधी रिस्पेक्ट नाही करत.
हा
मी कधी रिस्पेक्ट नाही केली का तुझी?
इकडे इकडे कॅमेरा झाला इकडे फिरव, इकडे काय कॅमेरा फिरवतो, आरशामध्ये फिरवतो, खाली बसून बोल. दरवाजा बंद कर पहिला तर, मग माझा आवाज येईल,
गाईज बघितलं मला कशी होती ती.
मग माझा आवाज बंद होईल. चालू आहे.
हे बघा गाईज, ब्लॉग अर्धाच मध्येच कट झाला आहे हा, कारण की सोनालच्या फोनची बॅटरी, म्हणजे बॅटरी नाही, स्टोरेज फुल झाली.
हा सोनाची बॅटरी ते गेली.
सोनाची बॅटरी तर जाते तशी. तर हां, तू काय बोलत होती?
नवरा किती पण आपल्याला इन्सल्ट करू दे, किती पण काय बोलू दे, पण नवऱ्याला कोण काय बोलणार नाही. पण जर बायको बोलली नवऱ्याचा अपमान केला तर मग काय समोरचा माणूस पण ठेवा ना, मग त्यापासून मी रिस्पेक्ट ठेवा ना बायकोची पण.
बायकोची काय रिस्पेक्ट नाही केली का?
तर मी ह्याला कोणाला सांगत नाही बसणार तू काय काय बसून काय नाही ते.
ते नवऱ्याने केलं तर चालतं, नवऱ्याने केलं तर चालतं, पण बायकोने केलं तर दिसत नाही.
ठीक आहे काय आता ही अशी बडबड करत आहेत. मी जातो, आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. उद्या आपण उद्या भेटूया. इथपर्यंत बघितला असेल ब्लॉग तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा.
आणि हे पण कमेंट्स करा की तुमच्या घरात असंच असतं का, की बायको बोलली तर उलटं बोलली तर नवऱ्याला लगेच हे होतं.
हां, आपण कमेंट करा. ठीक आहे, चला मी जातो, उद्या भेटूया आपण. बाय. ए बाय बोल का, बाय बोल.
बाय.